नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर प्रेस करा. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात जनावरांच्या सडातून लालसर दूध येत असेल किंवा लाल गाठी पडत असतील तर यावर काय उपचार केला पाहिजे, तसेच याची काय कारणे आहेत. तर मित्रांनो, जसे की आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, गाईच्या बाकीच्या सडातून दूध क्लिअर येत आहे, परंतु एका सडामधून लाल गाठी पडत आहेत, तसेच रक्तमिश्रित दूध पडत आहे. तर मित्रांनो, या आजाराचे मुख्य कारण म्हणजे ज्यावेळेस जनावर जवळ आलेले असते त्यावेळेस जनावर गाय कास फुगवते. तर मित्रांनो, जसे की माणसांमध्ये व जनावरांमध्ये देखील पूर्ण शरीरामध्ये केशवाहिन्या असतात, जसे की केसासारख्या लहान लहान शिरा असतात. तर ज्यावेळेस जनावर कास फुगवते त्यावेळेस यातील एखादी लहान शिर तुटल्यामुळे दुधामध्ये रक्त मिक्स होऊन ते लालसर दूध येते, तसेच रक्ताच्या लाल गाठी पडतात. तर मित्रांनो, हे झाले याचे कारण. तसेच या आजारावर आपण काय उपचार केले पाहिजे हे आपण यापुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, जसे की आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, टेक्झाब्लीड नावाचे मॅनकाइंड कंपनीचे एक इंजेक्शन येते, त्यामध्ये ट्रॅनेक्झॅमिक ॲसिड नावाचा ड्रग आहे. हे इंजेक्शन आपल्याला लगत 2 ते 3 दिवस द्यायचे आहे, ज्यामुळे जी तुटलेली शीर आहे ती ब्लॉक होते. तसेच यासोबत एक कोणते तरी अँटीबायोटिक, जसे की व्हिडिओमध्ये बघत आहात, जेंटामायसिन नावाचे जेंटावेट इंजेक्शन आहे, हे आपल्याला 30 ml द्यायचे आहे. हे देखील 2 ते 3 दिवस सलाईनमध्ये 30 ml टाकायचे आहेत. तसेच यासोबत झॅकशॉट बोलस नावाच्या गोळ्या येतात, ज्यामध्ये ट्रॅनेक्झॅमिक ॲसिड तसेच इथॅमिसायलेट बोलस आहे, हे देखील शीर ब्लॉक करायचे काम करते. तसेच ज्या सडातून लालसर दूध येते त्या सडामध्ये आपल्याला पेंडिस्टिन SS नावाची ट्यूब सोडायची आहे व आपल्याला यानंतर ओरली ट्रान्समिक्स म्हणून एक लिक्विड येते, ते पाजायचे आहे. हे पाजायचे कारण असे की मित्रांनो, ज्यावेळेस लालसर दूध येते त्यावेळेस कॅल्शियमची देखील कमतरता असण्याची शक्यता असते. तर ती कॅल्शियमची कमतरता भरून येण्यासाठी ट्रान्समिक्स तसेच कॅलप जेल किंवा कुठलेही एक आयोनिक कॅल्शियम आपल्याला पाजायचे आहे. ही सर्व treatment केल्यानंतर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, हा एक दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता त्या सडातून एकदम क्लिअर पांढरे असे दूध आलेले आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा. Thank you.